नगरमध्ये मंगळवारी रात्री झालेल्या युतीच्या मेळाव्यात नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनीही मनातील खदखद बाहेर काढत लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्यावर निशाणा साधला. विखेंना पूर्ण साथ देऊन विजय करण्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली आहे.
आम्हाला जरी माहीत नाही पण आम्हाला तिथं बोलता येत नव्हतं आणि तिथं एकच मुद्दा त्यांना समोरच्यांना की इकडं उमेदवार उपरा आहे. मला त्या टीव्ही वाल्याने विचारलं उपरा आहे उमेदवार म्हणजे काय? मी म्हणलं का रे बाबा, हा काय पाकिस्तानमध्ये जन्माला आलेला आहे का? त्यांनी एकदम निरुत्तर झाल्यावर आज देशात पाहिलं राहुल गांधी अमेठीत लढतात, रायबरेलीत लढतात ते चालतं, रोहित पवार मावळमध्ये लढतात ते चालतं, आणि इकडं सुजय दादा दक्षिणेतून इकडं उत्तरेतून दक्षिणेत आले तर चालत नाही म्हणले. कारण सुजय दादांच्या विरोधात बोलायला कुठली जागा राहिलेली नाही. आम्हाला जर तयारी करायची असती तर आम्ही यांना येऊनच दिलं नसतं पुढं राहुरीच्या पुढं, एवढी मोगलाई माजलेली. दादा याच्यासाठी हे सगळं मोड्यासाठी नगरकरांच्या मनात आहे, जना मनात आहे, सगळे लोक बोलून दाखवत, फक्त बोलून दाखवत नाही, भीतीपोटी मतदान हे तुम्हालाच करणार 100%, हे कुठे शंका नाही. मी आता रोज फिरतो, मी फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर सगळं वापरतो, त्याच्यावर ज्या ज्या चर्चा आहेत, तुम्हाला ज्यावेळेस 11 मतं पडतात 12 मध्ये, एक मत फक्त कुठं राष्ट्रवादीला पवार साहेबांमुळे पडत असेल फक्त, बाकी काय शहरामुळे काही काम विकास. आता एवढे सगळे सुज्ञ लोक आहेत इथं बोलणं माझी एवढी ताकद नाहीये. सुज्ञ लोक आहेत, मी माहितीच्या अधिकाऱ्यातले जे आहेत कार्यकर्ते त्यांनी माहिती मागवली की या शहरातल्या आमदारांनी 4.5 वर्षामध्ये 6.5 मिनिटाच्या वर जर भाषण जर सभागृहात केलेलं असेल तर मी राजकारण सोडून नगरसेवक पदाचा राजीनामा देऊन टाकेन. सवय व्हायला लागलेली आता दादागिरीची, शिव्या ऐकायची, मारामाऱ्या भांडणे, राहुरीच्या पुढे नेऊन जाणार, मागे नाही जाऊन जाणार, हे करू ते करू. आता जर पाहिलं आपण शहरामध्ये, शहरातल्या लोकांना माहिती आहे की कशी कशी यांनी गुंडगिरी केलेली, केडगावची जे केसेस झाल्या, भानगडी झाल्या, तिथं एवढा भयानक प्रकार आहे दादा. म्हणजे तुम्हाला फुटा फुटावर याचा अनुभव, ज्यावेळेस तुम्ही लोकांमध्ये रॅली काढतात लोकांमध्ये आणि लोकांचा मागोवा घेतात, सुगाव घेतात, त्यावेळेस लोक सांगतील.